मेंदू रोगतज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर मृत्यू प्रकरणी संशयित मनीषा माने मुसळे यांच्या दोषमुक्ती अर्जावर जिल्हा न्यायालयात दोन्ही बाजूंनी युक्तिवाद झाला. या प्रकरणात तपासाशी संबंधित मोबाईल कॉल डिटेल्स आणि लोकेशन मिळवण्यासाठी बचाव पक्षानं पुढाकार घेतला असून त्याला सरकारी पक्षानं तीव्र विरोध दर्शविला आहे. दरम्यान या अर्जावरचा निकाल 6 डिसेंबर रोजी जाहीर होणार आहे. बचाव पक्षाच्या वतीने वकील प्रशांत नवगिरे यांनी डिसेंबर 2024 ते एप्रिल 2025 या कालावधीत Dr Shirish Valsankar, Dr Ashwin Valsankar, Dr Uma Valsankar, Dr Sonali Valsankar आणि नेहा फडके यांचे CDR व टॉवर लोकेशन मागवण्याची मागणी केली. तसंच रोहिणी आणि प्राजक्ता राऊत यांचे मोबाईल लोकेशनही तपासात जोडावं असं त्यांनी न्यायालयाला सांगितलं. नवगिरे यांनी युक्तिवादात मृत्यूपूर्वी डॉक्टर वळसंगकर यांनी कोणाशी आणि किती वेळा संवाद साधला याबाबत तपास होणे आवश्यक असल्याचे म्हटलं आहे. प्राजक्ता राऊत यांच्याशी डॉक्टरांचे 3 कॉल झाल्याचे दिसत असल्याने मागील महिन्यातील सर्व संभाषण तपासावं अशी विनंती त्यांनी केली. तसंच 16 ते 18 एप्रिल दरम्यान रोहिणी राऊत आणि डॉक्टरांमध्ये 10 कॉल झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. घटनेच्या दिवशी संबंधित व्यक्ती कुठे होत्या हे कॉल डिटेल्समधूनच स्पष्ट होईल असंही नवगिरे यांनी सांगितलं. या मागणीस सरकारी पक्षाने विरोध नोंदवला. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयानं निकाल उद्या 6 डिसेंबर रोजी देण्याचे निर्देश दिले असून या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.